मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
खरं तर ही लोकसभेची निवडणूक आहे, मात्र ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली जात नाही. पुष्पा टू आला, पुष्पा थ्री कधी येणार? घाबरू नका, आता वन टू नाही तर सिरीज येणार, नेटफ्लिक्सवर येणार, काळजीचं करायचं नाही, असं म्हणत मंत्री धनंजय मुंडे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना टोला लगावलाय. बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ महायुतीची सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसलेही उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी बीडमध्ये एका चंदन तस्कराचा पर्दाफाश झाला होता. त्यावरून बजरंग सोनवणे यांच्यावर आरोप होऊ लागले. यावरूनच मुंडे यांनी सोनवणेंवर निशाणा साधलाय. धनंजय मुंडे म्हणाले, या लोकसभेच्या निवडणुकीत मी दहा मतदारसंघात प्रचाराच्या निमित्तानं गेलो. विकासाच्या मुद्द्यावर प्रत्येक जण मतदारसंघात निवडणूक होते, पण एकमेव बीड जिल्हा आहे जिथे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढली जात नाही. त्या ठिकाणी जातपात आणि धर्माच्या नावावर निवडणूक लढवली जाते. स्वर्गीय मुंडे साहेबांनी आम्हाला जातपात आणि धर्माच्या नावावर राजकारण करायची शिकवण दिली नाही. कदाचित हेच सांगायला उदयनराजे भोसले इथे आले असतील, असंही मुंडे यांनी सांगितलं. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.